राम हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. काय वाजवा. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. जोडून या कर चरणी ठेवी तो माता, परसावी विनंती माझी पंढरीनाथा. असो नसो भावालो तुझी ठाया, कृपा दृष्टी पाहे मजकडे पंढरी राया. अखंडिता सावे ऐसे वाटते पायी, साहोनी संकोच ठाव थोडासा देई. असो नसो भावालो तुझी ठाया, कृपा दृष्टी पाहे मजकडे पंढरी राया. तुका म्हणे आम्ही तुझी वेडी वाकुडी, नामे भवा पाशाते आपोलिया तोडी. असो नसो भावालो तुझी ठाया, कृपा दृष्टी पाहे मजकडे पंढरी राया. आता मज येथे साहे करावे देवा, घेई तुझी सेवा सकळ गोवा उगोनी. पंढरीनाथ भगवान की जय. शंभूच्या हर बोला हर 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 महादेव. श्री संत रामभाऊ महाराज की जय.
हरी श्री गणेशाय नमः. हरी. ओम नमो जय वेद प्रतिपाद्याय जय जय स्वसमिज आत्मरूपा. देवा तुझी गणेश सकलमती अर्थ प्रकाशु, मने निवृत्तीदास अवधारी जोजी. जयांचे केले स्मरण होय सकळ विषय अधिकरण, तेची वंदु श्री चरण श्री गुरूंचे ते नमस्कार आता.
आ प्रभू तुम्ही मयशाची मूर्ती, मी दुबळा आरती तसे भक्ती, म्हणून बोल जरी गंगावती तरी स्वीकाराल की. प्रथम नमन करू दीननाथा, उमा शंकराची सुता, चरणावरी ठेवून माथा, साष्टांगी आता दंडवत.
दंडवत
दुसरी वंदू शारदा, जे का चतुरानांच्या आत्मजा, वाकसिद्धी पाविजे सहजा, तिच्या चरणावजा दंडवत. आता वंदू देव ब्राह्मण जयांचे पुण्य पावन, प्रसन्न होनी श्रोते जन त्या माझ्या नमन दंडवत. आता वंदू रंगभूमिका, जे का कीर्तनी उभे होती लोका, टाळ मृदंग श्रोते जे खातया माझे नमन दंडवत. आईसे नमन करुणी सकळा हरिकथा बोले बोबडिया बोला, अज्ञान म्हणून आपल्या बाळा सादरी सकळा नाम म्हणे. हरी तो प्रथम डावते क्षणी जिंकिती झाले मैनकानंदने, व्याघ्रांबर घेतले हिरुनी नारद मुनी हसत असे.
नारद मुने हसतसे. कळस द्यायला सुरुवात झालेली आहे. आपण उजळले भाग्य आता अवघी चिंता वारली. संत दर्शन या लाभ पद्मनाभ जोडीला. बऱ्याच पिढ्या गेल्या. आमच्या महादेवाचं काय दैवत देवा ठाऊक. आमच्या आज्या पंजा आजा मेला पंजा मेला बाप हे बसना गेला रे. पण किती पिढ्या झाल्या पुण्य महाराज, पण काय उदळला उदळलं. आमचे वाकडे महाराज काय बुद्धी आली आम्हाला. वाकडे महाराजाला मी निरोप केला, मीनाताईला निरोप केला. मला महाराज आम्हाला महादेवापाशी पोथी लावायची आहे, या जंगलामध्ये कोणी येणार नाही. महाराजांना पहिल्या शब्दाला मला होकार दिला आणि त्याच देवाने आम्हाला युट्यूब वाले सुद्धा सालेगावचे लाभलेले. म्हणून काय भगवंताची कृपा झाली. आज आम्हाला वाटलं नाही एवढा सोहळा होईल, पण आज खरोखर आनंद झाला. सगळा भाग गेला, सीना गेला, अवघा झाला आनंद. खरोखर आहे, देवाला ज्याच्याकडून काम करून घ्यायचंय त्याच्याकडून महादेव बरोबर काम करून घेते. वाकडे महाराजांनी सांगितलं, महाराज चिंता करू नका, सोमवारी पाणी येणार नाही म्हणजे येणार नाही. आता मला सांगितलं वाटत ना, गाईचं जर म्हणे जर म्हणजे उकंडा असेल तर मला सांगा महाराज इथं उकंडा आहे गाईचा, त्याची काही चिंता करू नका, म्हणजे पाच सहा वाजेपर्यंत पाणी येणार नाही. म्हणून भाग्य उजळायला आलं. आणि असं आता मी जसं अलाउन्स केलं, पाहता पाहता पाच हजार रुपये महाराज जमा झाले. किती पैसे जमा होतील काही सांगता येणार नाही. काल आमदार साहेबांना फोन केला, आमदार साहेबांना सांगितलं तुम्हाला महाराज म्हणे पंधरा लाख होतो, पंचवीस लाख होतो, मी तुम्हाला द्या तयार हो. म्हणून आज तुमच्या आमच्या राजवाडी आणि शिरळीच्या कृपेनं एवढं भाग्य उजळणार आहे की जवळपास इथं मंदिर होणार, सभा मंडप होणार आणि दरवर्षी ही दिंडी तुमच्या कृपा आशीर्वादानं वाकडे महाराज तुम्ही सुद्धा आम्हाला सहकार्य करा. कुंडलिक महाराज तुम्ही बी सर्व गावकरी मंडळी राजवाडी शिरळी मिळून पुढच्या वर्षी आपण जर जिवंत राहिलो तर दिंडी निघणार म्हणजे निघणार. पंढरीनाथ भगवान की जय. काय कथा चालली? चौदा अध्याय कळसाचा आहे आणि कळस पाहिल्याशिवाय सांगता होत नसते. म्हणून नारद मुनी अशा प्रकारे ब्रह्मदेवाचा मुलगा असताना नारद मुनी, आवाज कमी झाला ऐका, चालू करा आवाज नाही, हा नाही कमी झाला. अशा प्रकारे नारद मुनी काय करायला कुठे आले आणि आल्याच्या नंतर काय होय म्हणते ते आपण आता पाहू म्हणते.
तुझाही डाव जिंकिता भवानी घेतले गज चर्म हिरोने, एका मागे एक ते क्षणी दहाही आयुधे घेतले.
त्याने काय कथा चालली? नारद मुनी म्हणले अरे तसं नाही म्हणले, तुम्ही काहीतरी म्हणजे खेळ खेळा. आणि अशा प्रकारे सारीपाठ खेळायला सुरुवात केली आणि सारीपाठ खेळायला सुरुवात केल्याच्या नंतर याला कळ लावायची होती कोणाला? नारदाला. आता बी नारद होत कुठं कळ लावतील काय सांगता येत नाही. वाकडे महाराज म्हणजे कसा युट्यूबला चमकायला, अशोक महाराज कसा चमकायला, कुंडलिक महाराज कसा चमकायला, पण याला बी डोळे पाहिजे. नारद हाता आता बी मला बरेच फोन आले, म्हणजे वाकडे महाराज कुंडलिक महाराज तुम्ही कस काय चमकायले, आम्ही काय चमकना, पण आम्ही म्हणतो आमचं भाग्य काय असं. म्हणून काय केलं म्हणजे नारद मुनीने काय लावली आणि सारीपाठ खेळायला सुरुवात केली. एका मागून एक काय केलं महादेवाचं, त्या पार्वतीनं सगळे वस्त्र हरण केलं, ते घेतले म्हणजे बोला
जो तो डाव जिंकी भवानी सर्व भूषण घेतले हिरोने, शेवटी कोपी नाही सांडोनी शंकर झाला
दिगंबरा. शेवटी काय झालं बायको ना, आता पार्वती बायको ठीक आहे भगवान शंकराची, सगळं हिरो घेतलं पण लंगोटी राहिली होती कुंडलिक महाराज कौपी, आणि कौपी सुद्धा महादेवाने घेतली आणि महादेव दिगंबर झाला म्हणजे बोला
सुरभी पुत्र जिंकिला तोही देवीने आपुला केला.
हा.
नारद गदगदा हसिनला काय बोलिला शिवासी.
आता नारदाचं पाहिलं, अरे सुरभी पुत्र सुद्धा ते घेतला, दिगंबर केलं. नारद गद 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 हसायले. तर हसायच्या नंतर पाहिलं महादेवानं काय माही अवस्था केली. मला वाटते बायको नवऱ्याला ऐकत नाही की. <laughs> अशा प्रकारे काय केलं, सगळं हिरून घेतलं आणि त्या भगवान शंकराला दिगंबर केलं. म्हणजे बोला.
मने स्त्रीने जिंकिले पणा करुणे गेला तुझा महिमा पूर्ण, सृष्टी अवघी माया दिन तू निर्गुण निर्विकार.
नारद म्हणला रे, कोणाला म्हणला रे? महादेवाला. अरे तो निर्गुण निराकार आहेस, माया अधीन सृष्टी आहे म्हणला. आणि अशा प्रकारे तुला काहीची गरज नाही, पण या मायेमध्ये फसल्या जाणार तो म्हणला निर्गुण निराकार आहे. असे कोण नारद बनी बोलू लागले.
चराचरा हे माया अधीन, तुझा न दिलले सगुण पण, ये रवी तू अव्यक्त पूर्ण, तुझ कोण पुसा
वा होते. खरंय महाराज, वाकडे महाराज, ब्रह्म हे निर्गुण आहे आणि निर्गुण ब्रह्म असल्यामुळे काय झालं, मायेमध्ये फसलंय, सगुण झालं. खरंच आहे, मायेच्या पोटातून आला तेव्हा काय होतं त्याला? हा त्याला मला एकदा बाहेर टाक, मला बाहेर टाक, जन्म द्या. कव्हा कव्हा पंचमहाभूताचा वारा लागते आणि मग त्यावेळेस हे निर्गुण काय निर्गुण आहे, पण या मायेमध्ये फसल्या त्यानं काय झालं, सगुण बनलं आणि सांगितलं तू आता मायेच्या अधीन झाला. म्हणजे बोला.
येव तू माया दिन झाला सी पूर्ण,
हो
आता भक्तासी कैसे धाविसी
वदन
आयसे ऐकता भाललोचन, गेला रुसून घोर
रावणा असं ऐकल्या बरोबर त्याला राग आला महादेवाला. आता म्हणला मग काही राहिलं नाही, फक्त ते सगळं गेलं. आणि अशा प्रकारे राग आला आणि राग आल्याबरोबर आता आपण कसं येऊन बसलो या जंगलामध्ये, असा घोर वनामध्ये महादेव जाऊन बसले. म्हणजे बोला.
इतुके कृत्य करुणा गेला तेथून ब्रह्मानंदन, शंकरे सर्व संग टाकून निरंजनी वास केला.
वा वा सगळा संघ टाकून गेला. निरंजनी आम्ही बांधले घर महाराज. लोक म्हणतात घर बांधले, अशोक मार्ग बांधू घर बांधलं नाही. मला लोकांनी आले काय सगळी शिरळी सुधारली कुठली महाराज, तुमचं घर नाही. आम्ही म्हणलं आम्हाला घर नको, साधूला घर असते का? काही नको, मला तर वाटतं घर जाऊन झोपडं हो. निरंजनी आम्ही बांधिले घर. घर कोणा बांधायचे? या मायेतल्या लोकांना. आम्हाला महाराज लोकांना घर नको, काही नको. आणि म्हणून काय सांगितलं, या भगवान शंकरानं काय केलं, निरंजनामध्ये वास केला. म्हणजे बोला.
शोधिता न पडे कोणाची ठाई, योगी ध्याती सर्वदा हृदये, नकळे मुळाग्र कोठे काही, जाती कुळ लसचे
वा अहो त्याचा पत्ता लागत नाही, त्याला कुळ नाही काय नाही. त्या भगवंताला पाहण्यासाठी पार्वती खूप फिरली, पार्वतीला शोध लागला नाही. नवरा कोठ्या वनात गेलाय काय, तर तुमच्या आमच्या जीवाला कव्हा देवाचा शोध लागल. अरे नाव किनारे लगाव प्रभूजी, नाव किनारे लगाव. पलीकडे काठाला नाव न्यायची, पण आमची नाव का व्हायले महाराज? वाऱ्याची झुळक आली की पलटी व्हाली आणि किनाऱ्याला नाव लागण झाली. त्या भगवंताचा शोध लागण झालाय. अशा प्रकारे बोललाय बोला.
नामरूप गुणातीत गोत्र वर्णाश्रम विरहित चहु वेदांसी अतीत कोणा अंत न कळेची.
अहो चार वेदाला याचा अंत कळला नाही. चहुवेदी जाणं, काही शास्त्री कारण आणि अठरा पुराण हरिशी गाती. तुम्ही रोज हरिपाठ म्हणता की चहुवेदी जाणं, चार शास्त्र, सहा वेद, अठरा पुराण. अठरा पुराणाचे नाव सांगा बरं, इथं कोणी येते कोणाला? मी तुला बक्षीस देतो. अठरा पुराण नाव सांगा, किती पुराण आहे ते अठरा, त्याच्यातले चार दोन तरी सांगा. काही उपयोग नाही. चहुवेदी जाणं, चार शास्त्र, सहा वेद आणि अठरा पुराण. वाकडे तुम्हाला येते, तुम्हाला विचारलं नाही. अशा प्रकारे सांगू लागले की या सर्वांना इतक्या सुद्धा पत्ता लागला नाही. म्हणजे बोला.
कासव जगदंबा सख्या घेऊन या वनासी चालिले शोधावया गिरिकंदरी मठपुया शोधून या भागली बहुत जगदंबा.
<laughs> अगं म्हणजे बाई महानवरा रुसून गेलाय. तुकाराम महाराजाला एकदा रात्री मी सांगितलं ना बायकोला, ते काय करायचं, भल्याला मला जाऊन बसायचा आणि दोघांची गाठ पडली जिजाबाईची आणि त्या तुकाराम महाराज त्याच्या घराला ठोकला आणि आणल्या घराला. म्हणजे होय दोन महिन्यापासून तो पत्ता नाही, घरी काय नाही काय नाही. अशा प्रकारे पार्वती काय म्हणले, जर बाया घेतल्या. अगं म्हणजे महान नवरा रुसून गेला. नवरा रुसून काहून जाते बाई, त्याला चांगला त्रास देऊ नको ना. <laughs> बायकोला नवऱ्याला त्रास दिला की नवरा रुसून गेल्याशिवाय राहत नाही. बोला
सर्व इतर शोधिली सर्वे बहुताची पुशिला त्याचा मार्ग जो शोधिता अष्टांग योग योग्य ठाई पडेना.
मार्ग. हा अहो त्याचा मार्ग पाहत येत आनंद टेकडीवर आले काय महाराज? होय, आता वाकडे महाराज नाव ठेवले आमच्या महादेवाला आनंद टेकडी आहे की नाही? महादेव मंदिर हे तुमचं नाव आता लागलं इथं. अशा प्रकारे सांगितलं. मोठा गुहा गुंफा मोठा सगळी गलती कोण पार्वती पाहिली, पण तिचा काही शोध लागना. म्हणजे बोला.
पंचांगनी साधन धूम्रपान जटाधारी नग्न मौन एकी सदा झाकिले नयन एक गगन विलो
अरे काही नाही, अंगी लावून या राख, डोळे झाकून करती पाहत, जाऊन वैराग्याची कळा, भोगीची विषयाचा सोहळा. लांब लांब जटा वाडीला म्हणजे महाराज झाला का होय? पांढरे कपडे झाले म्हणजे अशोक झाला का होय? अंगावर भगवा घेतलं म्हणजे महाराज झाला काय? अरे इंद्रियानं गोसाई व्हावं लागते. तोपर्यंत इंद्रियानं गोसाई होत ना तोपर्यंत भगवंताची प्राप्ती होत नाही. बोला.
एक उभेची निरंतर घेती वायूचा
अरे
ज्यासई पुसिता श्री शंकर कोठे आयन बोलते.
अहो काय काय वाईट आहे घालायचं, कोणी उपाय धरायचं, कोणी जटा वाढवायचं, पण त्याला काय भगवान शंकराचा पत्ता लागेना. इथं तर तर फळाचं खाण्याचं. आजच मला म्हणजे महाराज वाकडे महाराजांची काही सोय केली की नाही फराळ पाण्याची? काय करायचं वाकडे महाराजाला फराळ? एकही दिवस तर काही होत नाही हे सुधारण्याचं. अहो साधूला फराळाची गरजच नाही. अशा प्रकारे म्हणजे का भगवान शंकराचा काही पत्ता लागेना म्हणजे बोला.
एक करीती सदा यज्ञ, एक करीती हिंसा बलिदान, परित्य ही धुरे डोळे भरून कष्टी होती सर्वता.
अहो काय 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 करायचं, अभिषेक करायचं, कोणी यज्ञ करायचं, त्या आहुती टाकायचं तुपाची धार टाकायचं. महाराज आता तर काही यज्ञ होईल झालाय, कारण तुपाची धारच नाही, तुपच भेटेना, डोळ्यात धुपच झालंय, पण देव काय भेटेना. पण आमचे ज्ञानेश्वर महाराज काय म्हणले, तुझं आहे तुझं पाशी, पण तू जागा भुलला असती, मी रोज असता हृदयामध्ये रामू, सर्व सुखाचा कामू. मूर्खा तुला अक्कल नाही, मला पाहण्याची दृष्टी तुला दिसत झाले, मी तुझ्यामध्ये आहे, पण नरगती सायास जावे वनांतरा सुखे येतो घरा नारायण. कोणतं घर आहे हे? साडेतीन हाताचं घर आहे. या साडेतीन हाताच्या घरामध्ये मी तुझ्या आहो. या या घराला केव्हा अग्नी लागल काही सांगता येत नाही. तुला पाहायचं असेल तर मला तू काय कर, ती दृष्टी निर्माण कर, मी तुला दिसतो. अशा प्रकारे भगवान शंकर सांगू लागले.
एक चौसष्ट कळा दाविती, एक चौदाविल्या मिरविती, एक वाद विवाद निघुती करिता गौत भागले.
हो आता काय काय नाही वाद विवाद करायचं, चौसष्ट कला करायचं, ओ हरिपाठ करायचं. आमच्या बाया तर पंधरा वीस वर्ष झालं हरिपाठ करायचं. देवाची आद्वारी उभा क्षणभरी आणि त्यांना मुक्तीची हरी साधी द्या. हरिमुख्य म्हणा, हरिमुख्य म्हणा, आणि पुण्याची गणना कोठे देवाचा दारबाई करू देहाची पंढरी आत्मा पांडुरंग. देवाची द्वार कोठे आणि त्या देवाच्या दारामध्ये नाही तर गेल्या भारीपाटाला आणि घरी चीत असं नसाय पाहिजे. देवाची द्वारी इथं देवाचं द्वार आहे आणि त्याच्यामध्ये मुक्ती आहे आणि त्या देवाचा आत्मदेवाचं दर्शन घ्या म्हणजे बोला.
एक सांगती पुराण, एक नाचती उड्या घेऊन, कोणास सांगती उपदेश ज्ञान, परी उमारवण दुरावला.
अहो पण लोक सांगा ब्रह्मज्ञान आपण कोणी पसा. मला तर वाटतं वाकडे माझा थोडं साक्षात्कार झाला असेल तर काय की याच्या बोलण्यावर मला तर अजून काय दिसला नाही, काहीच नाही. मी खूप ध्यान लावलो, त्या पांढरा पंढरीचा पांडुरंग पहा गेलो, दुसरंच काहीतरी दिसते. अरे समाचाराला गोष्टी विटेवरी साजरी, तेथे माझी हरिभक्ती राहो. अशा प्रकारे डोळे लावल्याबरोबर समोर दिसला पाहिजे. अशा प्रकारे सांगितलं, त्याचा कोणालाही पता लागेना गेला बोला.
एकनाथी कुश मृतिका उदक एक म्हणती आम्ही तू केनी पावन देख त्यातही पुसद कैलास नायक न पडे ठाई तत्वता.
हो, अहो सगळ्याला सांगितलं उपाधरलेला सगळ्याला आणि जपी तपीला योग्याला, पण म्हणजे उभा नाही, उभेचा पती असणारा असा महादेव पार्वतीला काही एकदा रुसून गेला, पुन्हा अजून काही धोका भेटला नाही म्हणले.
जे आदिमाया विश्वजननी आनंद शक्तीची स्वामिनी ते श्रमणी नाना साधने इतराची कहाणी काय ते.
अहो पार्वतीला सुद्धा महादेवाचा पत्ता लागला नाही. आणि तुम्हाला सांगतो पुढे वाकडे महाराज क्षमा बोलतो, बाईचा नवराच महादेव आहे, गोष्टच करायची नाही. किती बेलाच्या पानं जर वाहिली बसल्या पण खरी नवऱ्याची सेवा करा, नवऱ्याला दारू सोडायला लावा, ज्याचा पिता असेल त्याला, हा नाव घ्यायचं नाही कोणाचं, आणि त्याची सेवा करा. मला म्हणजे एखादा लेझिम खेळत येत असेल तर काय करा, त्याचा दारू सोडायला लावा. तुमचा नवरा तुमचा महादेव आहे. आणि ज्याला ज्यानं मायबापाची सेवा केली पुंडलिकाचे भेटी परब्रह्म आले का, बाकीचा देव तुम्हाला कुठं पाहायची गरज नाही म्हणजे बोला.
ठाई पडावया शिवस्वरूप श्राती जापती करीत तप मघवा द्रुहीन करिता साक्षेप निशिदिन याच लागे.
हो, लक्ष्मी अशी तुला शिवाची पती शेअर केला अक्षरशः त्या याच्यावर, पण लक्ष्मीला सुद्धा पत्ता लागला नाही माझा नवरा कोण आहे. माणसाला ओळखायला पाहिजे आपण कोण हो, आपली बायको कोण आहे, स्वस्वरूपाची ओळख करून घ्या पाहिजे म्हणजे बोला.
ऋग्वेद स्थापित कर्म यजुर्वेद बोले ज्ञान श्रेणी सीम उपासना मार्ग उत्तम अर्थ वर्ण स्थापित असे.
हा, असे ऋग्वेद यजुर्वेद सामवेद चार वेद आहेत, अथर्व वेद आहेत, आणि याचा सुद्धा त्याला देवाचा नेती नेती म्हणले, पण भगवंताचा काही पत्ता लागला नाही म्हणले.
सामवेद सांगे गायन न्यायशास्त्र वेद गहन म्हणते ईश्वर समर्थ जीवासान यांचे पद न पावती ते.
हो हो, अशा प्रकारे काय झालं, सामवेद थांबला नाही, अथर्ववेद थांबला नाही, पण यायला सुद्धा काय पत्ता लागला नाही. आणि तुम्हा आम्हाला आता भगवंताचा कवा पत्ता लागत, पत्ता लागते तपेविना दैवत विद्याविना प्राप्त. कालच पुंडलिक महाराज काल कोणती पोथी वाचली आपण? बरोबर आहे, मुंगसा महाराजची पोथी वाचली. मुंगसाजी महाराज आहे ना, बाईना म्हणा मुंगशा कुठे गेला, म्हणा मामी उखंड्यावर पडतो. मुंगसाजी महाराजांना त्या बुरुजामध्ये तप केलं आणि तप केल्याशिवाय भगवंताची प्राप्ती होत नाही. असं किती जरी फिरलो म्हणून तपेविना दैवत विद्याविना प्राप्त. महादेव जर पाहायचा असेल, हे महादेव सुद्धा आपल्याला दिसते, रामभाऊ महाराज पाहत असत, पण आपली दृष्टी तशी व्हायला पाहिजे. अशा प्रकारे आपण त्या पत्रात बसायला पाहिजे, अभ्यासाला लागायला पाहिजे, अनुष्ठानाला लागायला पाहिजे. एवढं बोलून मी माझ्या आता पोथी संपवतो. याच्यानंतर जे जोड लागल तर तो म्हणजे मीनाताई आणि वाकडे महाराज यांचा होईल.
चला या, माऊली या. आता गोड पोथी आहे का गोड? किती वाजले पहा आता. महाराज.